नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
एकशे सातवा शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवाद कार्यक्रम संपन्न. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, परभणी अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र, पैठण रोड, छत्रपति संभाजीनगर यांच्या वतीने एकशे सातवा शेतकरी शास्त्रज्ञ सुसंवाद कार्यक्रम दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून केव्हीके छत्रपति संभाजीनगर एकच्या कार्यक्रम समन्वयक डॉक्टर दीप्ती पाटगावकर यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प, छत्रपति संभाजीनगर येथील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर दिलीप हिंगोले, केव्हीके छत्रपति संभाजीनगर एक येथील विषय विशेषज्ञ डॉक्टर संजुला भावर तसेच विषय विशेषज्ञ डॉक्टर बसवराज पिसुरे, डॉक्टर अनिता जिंतूरकर, प्रगतशील शेतकरी श्री गंगाराम तायडे यांची उपस्थिती होती. यावेळी अध्यक्षीय मार्गदर्शन करताना डॉक्टर दीप्ती पाटगावकर म्हणाल्या की केव्हीकेद्वारे तसेच शेतीतील विविध तंत्रज्ञानाच्या माहितीसाठी केव्हीकेला संपर्क करावा. यावेळी टरबूज व खरबूज पीक व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन करताना डॉक्टर संजुला भावर म्हणाले की टरबूज व खरबूज लागवडीसाठी दर्जेदार रोपे घेणे किंवा स्वतः रोप निर्मिती करून त्यांची लागवड करणे आवश्यक आहे. टरबूजच्या अर्का माणिक, दुर्गापूर केशर, पुसा बेदाणा, शुगर बेबी, अर्का मधु इत्यादी जाती एकदम चांगल्या आहेत. त्याची टिकवण क्षमता जास्त आहे. खरबूजसाठी कुंदन, बॉबी, अर्का गजन, हरा मधु इत्यादी जातींची निवड करावी. भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी एकात्मिक पद्धतीचा अवलंब करावा. पोषक वातावरण निर्मितीमुळे अधिक व लवकर उत्पादन घेणे शक्य होते. तसेच क्रॉप कव्हरचा वापर काळजीपूर्वक केला त्याचा वापर तर दोन तीन वर्षापर्यंत करता येतो. अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना दीड बॅग डीएपी आणि एक बॅग एमओपीची मात्रा लागवड करताना द्यावी. टरबूजमध्ये टिबा तर खरबूजमध्ये इथरेल या संप्रेरकांची फवारणी घ्यावी, ज्यामुळे मादी फुलांची संख्या वाढून फळधारणा चांगली होते व उत्पादनात वाढ होते. यावेळी रोग व्यवस्थापन या विषयावर मार्गदर्शन करताना डॉक्टर दिलीप हिंगोले म्हणाले की मोसंबीमध्ये डिंक्या हा रोपवाटिकेतील नियोजनाच्या अभावामुळे देखील होऊ शकतो. तसेच रोपावस्थेत मर, मुळकूज देखील होतो. त्यावेळी मेटालेक्झिल, कॅप्टन इत्यादी बुरशीनाशकाची तज्ज्ञांच्या सल्ल्याने फवारणी करावी. खैर्या रोगाच्या नियंत्रणासाठी स्ट्रेप्टोसायक्लिन व कॉपर ऑक्सिक्लोराईड यांचा वापर करावा. तो भाग काढून घेतल्यानंतर तो भाग मर्क्युरिक क्लोराईडने पुसून घेऊन त्या ठिकाणी बोर्डो पेस्ट लावावे. तसेच तज्ज्ञांच्या सल्ल्याने बुरशीनाशकांचा वापर करावा. ग्रीनिंगच्या नियंत्रणासाठी झिंक सल्फेट व फेरस सल्फेट झाडाभोवती आळ्यात द्यावे. डाळिंबामध्ये पीकहोल बोरर आणि तेल्या रोगाच्या नियंत्रणासाठी एकात्मिक पद्धतींचा अवलंब करणे आवश्यक आहे. छाटणी केल्यानंतर बोर्डोपेस्ट लावणे आवश्यक आहे. अँटीबायोटिकचा वापर वारंवार करू नये. हरभऱ्यातील मर रोगाच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्मा किंवा बायोमिक्सचा वापर करणे फायदेशीर आहे.
ओली कूज आणि कोरडी कूज देखील हरभऱ्यात दिसून येते. यांच्या नियंत्रणासाठी पिकांची फेरपालट करणे, जमिनीची मशागत चांगली करणे आणि बायोमिक्स किंवा इतर जैविक बुरशीनाशकांचा वापर करणे या पद्धतींचा वापर करावा. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार डॉक्टर बसवराज पिसुरे यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजन श्री जयदेव सिंगल, श्री जयदीप बनसोडे यांनी केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.